नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे eKYC बाबत. कारण आता आदिती तटकरे मॅडमनी KYC कधीपर्यंत ह्याची लास्ट डेट त्यांनी जाहीर केलेली आहे. 2 दिवसापूर्वी त्यांनी ट्विटरवर, त्यांच्या ट्विटर अकाउंटवर ट्विट केलेलं आहे ते की तुमची KYCची लास्ट तारीख किती असणार आहे. तुम्हाला येणारा हप्ता हा येणार आहे की न KYC करता पण त्यानंतरचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. हे आपण ट्विटरवर ट्विट केलेले हे पाहून घेऊया. अच्छा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. लाडक्या बहिणींनो, ट्विटरवर ट्विट केलेलं आहे आदिती तटकरे मॅडमने, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्यासाठी आज मुख्यमंत्र्यांची बैठक झालेली आहे. दिनांक 18 सप्टेंबर 2025पासून eKYCला सुरुवात झालेली आहे आणि ती KYCला 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. त्यानुसार तुम्हाला उर्वरित हिला 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी असे ट्विट केलेले आहे आदिती तटकरे मॅडमने. हा व्हिडिओ महत्त्वाचा होता. लवकरात लवकर KYC करून घ्या, कारण ह्या महिन्याचा हप्ता तुम्हाला येईल, त्यानंतरचा हप्ता तुम्हाला येणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हा KYC पूर्ण करून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.